मित्रांनो, आज आपल्या ट्रेकचा दुसरा दिवस. 4 वाजून 18 मिनटं झालेत. आता अंधार आहे, त्यामुळे मी काय जास्त व्हिडिओ काढू शकत नाही, तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही, दाखवू पण शकत नाही. खूप अंधार आहे, पण जेवढं मला शक्य होईल तेवढं मी दाखवतो. आता ही पुढं सदर आहे राजगडची. आपण त्याच्याकडून संजीवनी माचीच्या तिकडून आपला ट्रेक चालू करणार आहे. मित्रांनो, आज आपल्या ट्रेकचा दुसरा दिवस. आज 4 वाजून 5 मिनटं झाल्यात आणि आपण पुढचा ट्रेक चालू करणार आहे आपला. आता आपण संजीवनी माचीकडून खाली खाली उतरून आपला पुढचा ट्रेक चालू करणार आहे. चला तर मग. ही राजगडची सदर. सदरेपासून आपल्याला कडला संजीवनी माचीकडे जायचे आणि संजीवनी माचीकडून पुढचा ट्रेक आपण चालू करणार आहे. पाण्याच्या टाक्याच्या कडून आपल्याला एक पुढं संजीवनी माची दरवाजा लागेल, तिथनं आपल्याला खाली जायचे. संजीवनी माचीवाला दरवाजा आहे हा. तिथनं आपल्याला खाली उतरायचे.
अजून दरवाजा आहे का? नाही, बरोबर ना आपण, सॉरी, माचीवर नाही ना. हा बघ बरं, म्हणलं माचीवर आपण म्हणजे रिटर्न एक.
संजीवनी माचीचा बुरुज, त्याच्याकडे आपण खाली उतरून सरळ पुढं जायचे. हा दिसतोय तो आपल्याला पुढं तोरणा, तोरण्यावर लाईट दिसते. ट्रेक लवकर चालू केल्यामुळं अंधाराच्या जास्त व्हिडिओ टाकता येणार नाहीत. एक तासाच्या पायपिटीनंतर संजीवनी माचीपासून खाली आल्यानंतर आपल्याला एक खिंड लागते. या खिंडीतनं आपल्याला थोडी पायपीट करून पुढं जायचे. मग आपण तोरण्याच्या दिशेने प्रस्थान करू. चला. आता आत्ताचे वाजल्यात 5:45 वाजल्यात, तरी पण लय अंधार आहे.
आता सकाळचे वाजल्यात 6 वाजून 10 मिनटं. हा समोर जो दिसतोय आपल्याला हा तोरणा, ह्याच्या पलीकडे लिंगाणा आहे. त्यानंतर आपल्याला रायगडला जायचे. आपण आलो होतो पलीकडून राजगडवरनं संजीवनी वाचीकडनं. एक दीड तासाच्या ट्रेकनंतर आत्ता आपण इथं पोचलोय. आत्ता आपण मध्यावे राजगड आणि तोरण्याच्या. चला, राजगडवरून तोरण्याच्या वाटत जाताना आपल्याला हे देवीचं ठाणं लागतं. इथनं पुढं आपण आपला पुढचा ट्रेक कंटिन्यू करू. चला.
आता तोरणाच्या जवळून आल्यानंतर आपल्याला तोरणा दिसतो त्या वाटेनं, आणि इथं आपल्या कचरे मामांचा एक छोटंसं घर लागतं, जे की सह्याद्रीचं प्रत्येक भटक्याला एक आधार आहे. जो राजगडपासून तोरणा, तोरणापासून रायगड रेंज ट्रेक करतो, ते प्रत्येकासाठी कचरे मामांचं घर एक आधार आहे, जिथं आपल्याला पाणी, जेवण सगळी व्यवस्था भेटून जाते. आता आम्ही इथून पाणी फिलअप केलं आहे, इकडून पुढं चालू होणार तोरण्यासाठी पुढं आम्ही जाणार आहोत.
हा समोर दिसतोय तो राजगड. आपण संजीवनी माचीवनं खाली येऊन राजगडच्या आणि तोरण्याच्या आता मध्य आहे. इकडं आपल्याला झाडाच्या पलीकडे कचरे मामाचं घर दिसतं. आत्ता आपण 10 मिनटं रेस्ट करून कॉफी पिऊन नंतर मग आम्ही तोरण्याच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. तोरणा आता जवळ आला आपल्याला. समोर दिसतोय तो तोरणा. आपल्याला हा दिसतोय तो बघा सिंहगड. हा सिंहगड, हा राजगड, ह्या साईडला रायरेश्वर, असे बरेच किल्ले आहेत ह्या डोंगर रांगेत. आता दुःख असल्यामुळे दिसत नाही आहेत. आता रडतोंडीच्या आपण ह्याच्यात पोचणार आहे लवकरच.
4 तासाच्या ट्रेकनंतर आता आपण येऊन पोचलोय कोकण दरवाजापाशी तोरण्याच्या. आता आपण रडतोंडीची खिंड चढून वर जायचे. अख्ख्या ट्रेकमध्ये जेवढा कंटाळा येत नाही तेवढं या रडतोंडीत हाऊस फिटती. असा रडतोंडीची खिंड ती चढून आपण वर तोरण्याकडं प्रस्थान करणार आहे. आजचा ट्रेक आपला कसा कसा आत्तापर्यंत चालू आहे ते दाखवतो. हा दिसतो समोर राजगड. ह्या दाराने आपण असं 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 येत इकडे असंच पुढं आता तोरण्याकडे जाणार आहे. चला आपण आता रडतोंडी चढूया. बघू शकता माझ्या मागं 85 डिग्री असा चढ आहे, पण आपण हार मानलेली नाही. 4 तासाच्या भटकंतीनंतर आपल्याला असा अवघड पॅच लागतो. हा पॅच चढला की आपल्याला वर थोडी शिडी चढप आहे, तो चढून आपण डायरेक्ट किल्ल्यावर जातो. चला तर मग हा अवघड पॅच आपण एक्सप्लोअर करूया. हा पॅच जरा सावध करा, रिस्क जास्त आहे.
आता तर मेला तसं तो काय बरोबर होतं का रे?
कसा आहे पॅच? सह्याद्रीची डोंगर रांग आणि अशी आगळी वेगळी भटकंती. इथं रोपची सोय आहे, रोपला धरून आपण वर जाऊ शकतो. ॲरो केलेली इथं.
ररतोंडीवर चढून आल्यानंतर शिडीचा टप्पा पार केल्यानंतर थोडीशी चढाई राहिली, मग आपण किल्ल्यावर जाऊन पोचतोय. हा अशक्य सुंदर अशी सह्याद्री. हा येतो पॅच, पुढे राजगड, समोर तोरणा. आता आपण तोरण्यावर आलोय. खडा कातळ टप्पा पार करून आता वर आलोय आपण इथनं. आजची भटकंती लय मोठी आहे. आता येऊन पोचलोय तोरण्यावर. आता हे तोरण्याकडं आपल्याला वर जायचं नाही, पण तोरण्याच्या कडेकडेने आपल्याला खाली उतरायचे आणि आपल्याला रायलिंग पाटरा त्याच्या पुढे लिंगाण्यापर्यंत आपल्याला आपलं प्रस्थान करायचे. आपला आजचा मुक्काम मौरी गावात आहे. चला, समोर दिसतोय तो आपला राजगड, इकडं आहे सिंहगड, हा पुढं आता तोरणा आणि तोरण्यावर आहे आपण. चला, किल्ल्याच्या तटबंदीत आपल्याला हा दरवाजा दिसतो. त्या दरवाज्यातनं आपल्याला गड उतरवायचे. तर दरवाजाचं नाव तर नाही मी तुम्हाला सांगू शकत, पण त्याच्यावर चीनला दरवाजा असं लिहिलेलं आहे, पण खात्री नाही.
हाच रोड आहे, रिबीन लावली.
इथून आपल्याला किल्ला उतरायचा आहे. आता आपण तोरणा उतरायला चालू केला आहे. मॅगीचा आस्वाद घेऊन मस्तपैकी आता ह्या घसरड्या वाटाने खाली चाललोय. चला, वाटलंय बिकट आहे, पण आपण धीर सोडायचा नाही. आपला आजचा प्लॅन कसा असणार आहे तुम्हाला सांगतो. खाली आपल्याला या बठ्ठी गावात जायचे. ह्या बठ्ठी गावात मग असं असं करता आपल्याला आपल्याला रायगड दिसत असेल. इथं एक सुळका दिसतोय तो लिंगाणा आणि त्याच्या पुढला रायगड. आपल्याला इथनं बोराड्याची नाळ उतरून आपल्याला रायगडकर प्रस्थान करायचे. चला, तोरणा उतराय चालू करून भरपूर वेळ झालाय. भट्टी गावाच्या प्रतीक्षेत आम्ही चालत आहोत. लवकरच भट्टी गाव खाली आम्हाला येईल. रान लय वाढलंय, पण पर्याय नाही, चालावं तर लागणार आहे. या वाढलेल्या रानात आम्ही वाट काढत काढत वाट बऱ्यापैकी मळलेली आहे, त्यामुळं काही एवढं वाटत नाही. जागजागी अशा रिबीन बांधलेल्या आहेत, त्यामुळं एवढं काय वाटत नाही, पण ट्रेक मोठा आहे. 1.5 तासाच्या पायपिटीनंतर आत्ताशी कुठं जंगलाचा पॅच संपलाय आणि आता आम्ही ह्या डोंगराच्या कडेच्या दाराने पुढं पुढं भट्टी गावाकडं प्रस्थान चाललंय आमचं. गवत लय वाढलेलं आहे. 2 तासाची पायपीट करून आपण आता भट्टी गावात पोचलोय. बारीक गाव आहे. आपल्याला इकडं पुढं आता लिंगाण्याकडं जायचे. आपल्या समोर जो दिसतोय तो तोरणा, तो आपण उतरून खाली येऊन आता भट्टी गावात आलेलो आहे. आता आपल्याला पुढं लिंगाणाच्या दिशेने प्रस्थान करायचे. तोरणा उतरून अर्धा तास भट्टी गावात आराम केला. आता आम्ही निघालोय. गावकऱ्यांनी सांगितलं की इथनं शॉर्टकट आहे. आता त्यांच्या सांगण्यानुसार आता आपण शॉर्टकट आजमावतोय. तो शॉर्टकट अंगलट येऊन आहे म्हणजे झालं. चला तर मग हा डोंगर पार केल्यानंतर आपल्याला पुढं मौरी गाव लागेल, तिथं आजचा आपला मुक्काम असेल. चला. भट्टी गावात आता वर निघालोय. लय रान माजले आता, गावात बी लय वाढले. अजून आमचा 1.5 ते 2 तासाचा मौरी गावापर्यंतचा ट्रेक राहिलाय. जरा अवघड पॅच आहे, पण हार नाही मानायची, पूर्ण करायची.
अर्ध्या तासाचा पॅच पूर्ण केल्यानंतर आत्ता सपाटीला आलोय वर. अजून एक तासाचा ट्रेक राहिला आहे लिंगाण्यापर्यंत जायला. आजचा मुक्काम इथंच करायचा आहे माहुरी गावात. तिथनं पुढं मग उद्याचा ट्रेक चालू करणार आहे. पाण्याचा बारका तलाव लागेल, तिथनं आपल्याला सरळ वर जायचे. हा ट्रेक तसा अविस्मरणीयच राहणार आहे. 2 तासाच्या ट्रेकनंतर आता पुढं आपण गेळगणी गावात पोचणार आहे. तिथनं पुढं आपल्याला माहुरीला जायचे. वाटा आता पाहिल्या राहिल्या नाहीत, रान लय वाढलंय. आता ऑफ रोड चालू झाला आहे, त्या रोडने आम्ही चाललोय वर. बराच ट्रेक करून आता आपण गेळगणमध्ये आलोय. अजून जवळपास आपला माहुरी गावासाठी 1.5 तासाचा ट्रेक आहे. गेळगणीत आता पुढं येऊन आम्ही परत ट्रेक चालू केला आहे. माहुरी गावापर्यंत आता आम्हाला जायला जवळपास 1.5 तास लागेल. 12 तास झालं चालतोय, अजून पण मोरी गाव आलं नाही. अपेक्षा आहे 1 तासाच्या ट्रेकनंतर मोरी गाव येईल, कारण आजचा मुक्काम आपल्याला तिथं करायचा आहे. 5:30 वाजलेत, 6:30 वाजेपर्यंत आपल्याला कसं पण करून माहुरी गाव गाठायचे.
आत्ता आपण आलेलो आहे स्वराज्याचे कारागृह लिंगाण्याच्या जवळ आणि त्या लिंगाण्याच्या पुढनं आपल्याला रायगड स्पष्ट दिसत आहे. हा आहे लिंगाणा, स्वराज्याचे कारागृह आणि हा आहे रायगड. आणि आपण ट्रेक चालू केला होता सकाळी 4:20ला चालाय चालू केलं होतं राजगडवरनं. आत्ता येऊन पोचले आपण मोहरी गावात. आजचा मुक्काम आपला दुसऱ्या दिवशीचा हिथं असणार आहे आणि उद्या आपण हिथनं खाली रायगडकडं, हा समोर दिसतोय तो रायगड, तिथनं आपण रायगडला जाणार आहे. लहानशा अशा मोहरी गावात आता आपण पोचलोय. आजचा मुक्काम इथंच करायचा आहे आणि उद्या आपण पुढचा ट्रेक चालू करू. उद्या आपला ट्रेकचा तिसरा दिवस.